अवतार शंकराचा, श्री खंडेरायाचा.
रामकृष्ण हरी मंडळी, येळकोट येळकोट जय मल्हार. पैसे कमवायच्या नादामध्ये लोक देव आहे हे मानायलाच तयार नाहीत आणि त्याच्यामुळं देवाचं त्यांना भय नाही. लोक कशीही वागू लागली, अधर्म वाढला. म्हणून देव नाही म्हणणाऱ्यांच्या माहितीसाठी आजचा व्हिडिओ. तुम्हाला देव दाखवणारच व्हिडिओ, फक्त तुम्ही आता शेवटपर्यंत बघा. जेजुरीच्या खंडेरायाचा साक्षात्कार. तर मंडळी, ही एक खरी स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करतोय. अत्यंत काळजापासून जीव ओतून व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे म्हणतात ना देव नाही, त्यांना आज मला देवच दाखवायचा आहे. काय व्हायचं ते होऊन द्या. तर मंडळी, 1992 साली जेजुरीच्या खंडेरायाच्या मूर्त्या चोरीला गेल्या. साधारणतः 100 एक किलो वजनाच्या 2-3 मूर्त्या चांदीच्या, लाखो रुपये किमतीच्या त्या मूर्त्या चोरीला गेल्या. ही कुठली दंतकथा नाही किंवा आख्यायिका नाही, खरा प्रसंग आहे, खरा. आता ऐका तुम्ही पुढं काय होतंय. जेजुरीच्या खंडेरायाच्या मूर्त्या चोरीला गेल्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सगळीकडे बातमी वाऱ्यासारखी पसरली. जी नास्तिक लोक आहेत ती मनाला येईल ते बरळू लागली. अहो देव नाहीच, देव असता तर स्वतः कसा चोरीला गेला असता, असं ती नास्तिक लोक त्या देवाची खिल्ली उडवू लागली. आणि मंडळी, नक्की काय घडलं त्या चोरांसोबत, त्या खंडेरायाचा नेमका काय साक्षात्कार घडला, सगळं काही अगदी देव नाही म्हणणाऱ्याच्या पायाखालची वाळू सरकवणारं हे आजचं गणित आहे. तर तुम्हाला आता सांगतोच. तर मंडळी, 1992 सालची ही घटना आहे. जेजुरीच्या खंडेरायाच्या मूर्त्या चोरण्यासाठी नाशिकमधल्या परतूर इथले 6 चोर आले. 6 चोर. आणि मंडळी, त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून सांगितलेला हा प्रकार आहे. अगदी थरकाप उडवणारा थरारक हा प्रसंग त्या चोरांसोबत घडला. जेजुरीचा खंडेराया म्हणजे साक्षात शिवशंभूचा अवतार. महाराष्ट्रामधल्या 18 पगड जाती धर्मातल्या कित्येक लोकांचं जे कुलदैवत आहे, एवढंच नाही तर अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडेराया. आणि नवीन लग्न झाल्यानंतर नववधूवर खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी जातात, आशीर्वाद घेण्यासाठी जातात. आणि तो जो पती आहे, नवरा आहे, तो आपल्या बायकोला उचलून घेतो आणि काही पायऱ्या त्या जेजुरीच्या चढून वरती जातात आणि नवीन आयुष्याची सुरुवात खंडेरायाच्या दर्शनाने करतात.
तर मंडळी, कशा पद्धतीनं त्या खंडेरायाच्या मूर्त्या चोरायचं धाडस त्या चोरांनी केलं आता तुम्हाला सांगतो. तर नाशिक जिल्ह्यामधल्या परतूरमधले चोर आणि त्या चोरांचा एकच व्यवसाय की जे काही देव आहे, देवी देवता आहेत अखंड महाराष्ट्रातल्या, त्यांच्या मूर्त्या चोरायचं. आणि मंडळी, या महाराष्ट्रामध्ये कित्येक देवी देवता आहेत, मंदिरं आहेत. काही देवांच्या मूर्त्या पितळेच्या आहेत, काही देवांच्या मूर्त्या अगदी सोन्याच्या सुद्धा आहेत, तर काही देवाच्या मूर्त्या चांदीच्या आहेत. अशा जेजुरीच्या खंडेरायाच्या चांदीच्या मूर्त्या, वजन साधारणतः 100 किलोच्या 2-3 मूर्त्या, लाखो रुपये किमतीच्या त्या मूर्त्या. चोरांनी ठरवलं की काहीही करायचं आणि त्या मूर्त्या चोरायच्या. आणि त्या चोरांची चोऱ्या करायची पद्धत अशी होती की बाबा बाबा तुमच्याही पायाखालची जमीन सरकून जाईल. त्या चोरांचा सुद्धा एक कुलदैवत होता त्यांच्या घरामध्ये. आणि चोरी करायला जात असताना, एखाद्या देवाची मूर्ती चोरायला जात असताना ते त्यांच्या घरामधल्या त्या देवाला कौल लावायचे. त्या देवानं जर उजवा कौल दिला तर ते म्हणायचे चोरीला काही हरकत नाही, म्हणजे ते पकडले जात नव्हते त्यांच्या देवानं उजवा कौल दिला तर. आणि ते काय करायचे, त्यांचा जो देव आहे, त्यांच्या देवाची जी मूर्ती आहे घरामध्ये, त्याला शेंदूर, थोडंसं तेल आणि कुंकू त्याच्यामध्ये मिसळायचे आणि त्याचा तो लेप त्या देवाच्या त्या मूर्तीच्या अंगावरती लावायचे. आणि थोडंसं वाळल्यानंतर, सुकल्यानंतर काहीतरी धारदार वस्तूने, चाकूने वगैरे ते खरडून काढायचे आणि तो त्याचा त्या देवाचा त्यांच्या भंडारा, तोच त्यांच्या त्या देवाचा अंगारा. आणि मंडळी, त्या अंगाऱ्याची अशी खासियत होती की तो अंगारा जर एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती सहज टाकला तर तो समोरचा व्यक्ती डायरेक्ट बेशुद्ध व्हायचा. अगदी त्या माणसाला तुडवलं तरी सुद्धा त्या माणसाला जाग येत नव्हती, इतका बेशुद्ध तो माणूस पडायचा. फक्त एवढंच नाही तर त्या अंगाऱ्याची किमया फार मोठी. त्या अंगाऱ्यामध्ये ती शक्ती कशी यायची ते पण तुम्हाला सांगतो. ते चोर जेजुरीमध्ये आले, काहीतरी भिकाऱ्याच्या रूपाने असं तसं त्यांनी पूर्णपणे जेजुरी गडाची पाहणी केली आणि साधारणतः रात्री 1:30 वाजायच्या दरम्यान ते जेजुरीच्या मंदिरामध्ये आले. तिथे किती भक्तगण आहेत, पुजारी किती आहेत, जागे किती आहेत, हे सगळं त्यांनी बघितलं. अगदी भिकाऱ्याच्या रूपामध्ये आले, पूर्ण पाहणी केली आणि त्यांनी ठरवलं की असंच एक दिवशी रात्रीचं यायचं आणि या मूर्त्या उचलायच्या. परंतु त्यांचा एक नियम होता की ज्या गावामध्ये ते मूर्त्या चोरणार आहेत त्या गावामध्ये एखादा तरी माणूस मरायलाच पाहिजे. एखादा माणूस मेला तरच त्यांची चोरी यशस्वी होते असं त्यांचं मत होतं. मग ते जेजुरीच्या त्या खंडेरायाच्या मंदिरापासून ते जेजुरीची असणारी दहनभूमी, स्मशानभूमी, जिथं मेलेला माणूस जळतात ती जागा, त्या ठिकाणाची त्यांनी पाहणी केली.
तब्बल 13 दिवस ते वाट बघत होते की कधी या गावामधला एखादा माणूस मरतोय. आणि 13 दिवसानंतर एक म्हातारा व्यक्ती त्या जेजुरीमधला वारला. तो वारल्यानंतर त्याची अंत्ययात्रा निघाली. ते मडं खांद्यावरती घेऊन लोक निघाले. साधारणतः 100-200 लोकांचं गर्दी त्या ठिकाणाहून जात होते. आणि ह्या चोराने अंत्ययात्रा निघाल्याची बघताच त्या अंत्ययात्रेच्या पुढे रस्त्यावरती साधारणतः वीतभर खड्डा खणला आणि त्यांच्या देवाचा जो भंडारा होता, अंगारा होता, तो एका कॅरीबॅगमध्ये, एका पिशवीमध्ये बांधून त्यांनी त्या ठिकाणी पुरला आणि थोडेसे बाजूला झाले. ती अंत्ययात्रा त्या दहनभूमीमध्ये जाळण्यासाठी ते लोक वरून घेऊन गेले. ते मड त्या स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर ह्या चोरांनी पाठीमागे रस्त्यावरती जो भंडारा पुरून ठेवलेला तो उकरला. ती पुडी त्यांनी काढून घेतली आणि आता मात्र त्यांना चोरी करायला काही हरकत नव्हती, कारण त्यांचा नियमच चोरीचा असा होता की त्यांच्या देवाचा जो अंगारा आहे, भंडारा आहे, तो त्या गावातला माणूस मेल्यानंतर जात असताना त्या अंत्ययात्रेच्या पुढे पुरून ठेवायचा. तर झालं त्यांचं जसं नियोजन होतं तसं परफेक्ट झालं. आणि रात्रीचं 1:30 वाजता ते खंडेरायाच्या मंदिरामध्ये खंडेरायाच्या मूर्त्या चोरण्यासाठी गेले. काही 2-4 लोक टोळीनं बोलत होते, काही भक्तगण पुजारी झोपेमध्ये होते. आणि मग मंडळी काय घडलं पुढे, ते चोर गेले, त्यांच्याजवळ त्यांच्या त्या देवाचा भंडारा होता, अंगारा होता. बोलत असणाऱ्या लोकांना त्यांनी रामराम घातला. असतील कोणीतरी भक्तगण बाहेरचे असतील, कोणी पुजारी असतील असे म्हणून ते गप्प राहिले. रामराम घातल्यानंतर रामराम पाहुणं म्हणाले आणि पिशवीमधला तो अंगारा आहे तो थोडा थोडा त्या बोलत असणाऱ्या त्या पुजाऱ्यांच्या अंगावरती शिपडला. आणि काय काय गंमत असेल किंवा काय आश्चर्य असेल मंडळी, ते सगळेजण बेशुद्ध पडले. आणि जी झोपलेली लोकं होती, जे झोपलेले पुजारी वगैरे होते, त्यांच्या अंगावरही या चोराने तो भंडारा थोडा थोडा टाकला आणि अगदी सगळे बेशुद्ध झाले. बेशुद्ध असे व्हायचे की अगदी त्या माणसाला तुडवलं तरी सुद्धा त्या माणसाला जाग येत नव्हती. अशा पद्धतीने ते बेशुद्ध झाले. आणि मग त्यांनी त्या खंडेरायाच्या मूर्त्या, म्हाळसाबाईची मूर्ती आणि बानुबाईची मूर्ती अशा 2-3 मूर्त्या त्यांनी उचलल्या आणि चोरी करून घेऊन जाऊ लागले. आणि इथून पुढं खरा खंडेरायाचा साक्षात्कार सुरू झाला. कारण देव नाही म्हणणाऱ्यांचे डोळे उघडायचेत मला, म्हणून खरं तर हा प्रसंग मी तुम्हाला सांगतोय. देव नाही म्हणणारे लोक फार कशीही वागू लागली, त्यांना देवाचं भय नाही, अधर्म वाढला. म्हणून तुम्हाला सांगायचंय, जे देव नाही म्हणतात ना त्यांना आता देव दाखवून द्यायचा आहे मला. खंडेरायाचा साक्षात्कार खरा त्या चोरांच्या समोर आता घडू लागला. साधारणतः 100 किलो वजनाच्या 2-3 मूर्त्या घेऊन ते जाऊ लागले. आणि रेल्वेचा एक रूळ आहे बघा अलीकडच्या साईडला, तर तो रूळ क्रॉस करून ते येऊ लागले. आणि येत असताना अचानकपणे त्यांना समोर फार खोल मोठी दरी दिसू लागली. खरं तर त्या ठिकाणी दरी नव्हतीच, परंतु फार मोठी अगदी विहिरीसारखा खड्डा दिसू लागला, दरी दिसू लागली. आणि पाठीमागच्या बाजूने साधारणतः 100-200 माणसं हातामध्ये काट्या घेऊन, कुऱ्हाडी घेऊन, हातामध्ये त्या मशाली पेट्या घेऊन पळा पळा, धरा धरा, मारा मारा अशा पद्धतीनं मोठ्यानं ओरडत त्या चोरांच्या मागे पळत होते. एका बाजूने मोठा जाळाचा भडका दिसत होता. अगदी सर्व काही थरकाप उडवणारं होतं. ते चोर घाबरले, आता आपलं काय खरं नाही, एवढा 100-150 लोकांचा जमाव काट्या कुऱ्हाडी घेऊन येत आहे, आता आपल्याला काही जिवंत ठेवणार नाहीत. म्हणून त्या चोरांनी त्या मूर्त्या खाली ठेवल्या. आणि काय आश्चर्य मंडळी, त्या चोरांनी मूर्त्या जशा खाली ठेवल्या तसं त्यांना पाठीमागं दिसणारी माणसंच गायब झाली. पाठीमागं आलेली ते चोरांना पकडायला आलेला तो 100-150 लोकांचा गावकऱ्यांचा जमाव तो नाहीसा झाला. पुढेही अगदी खाचखळगं दिसत होतं, मोठी दरी दिसत होती, ती दरी नाहीशी झाली. अगदी व्यवस्थित सगळं काही स्पष्टपणे रस्ता दिसत होता. त्यांना काय होतंय ते कळेना. त्यांच्या मनामध्ये आलं की हा जेजुरीचा खंडेराया म्हणजे साक्षात शिवशंभूचा अवतार, फार अगदी जागृत देवस्थान आहे आणि हा काहीतरी या खंडेरायाचा साक्षात्कार आहे. आपण आता जिवंत जाणार नाही, त्याच्याऐवजी आपण काय करू, या ठिकाणी या मूर्त्या पुरू. म्हणून त्या रेल्वे रुळाच्या बाजूने खडी वगैरे असते, माती असते, त्या ठिकाणी त्यांनी त्या मूर्त्या पुरल्या. आणि त्यांनी ठरवलं की या ठिकाणी कोणी येत नाही, कुणालाही मूर्त्या दिसत नाहीत, शेवटी आपण झाकून ठेवलेले आहेत. साधारणतः एक आठवड्याभरानं येऊयात आणि परत या मूर्त्या दिवसाने येऊयात, कारण आता मंदिरामधून आणायचे नाहीत मूर्त्या, बाहेर आणून पुरून ठेवलेल्या आहेत. असं म्हणून ते चोर तिथून निघून गेले. निघून गेल्यानंतर इकडे मंदिरामध्ये खंडेरायाच्या मूर्त्या गायब झाल्या, म्हाळसाबाईच्या, बानुबाईच्या, आणि लाखो रुपये किमतीच्या या मूर्त्या, 100 किलो वजनाची ही चांदी, या चांदीच्या मूर्त्या चोरी गेल्या. संपूर्ण बातमी वाऱ्यासारखी दुसऱ्या दिवशी पसरली. सगळीकडे हाहाकार उडाला. पोलीस यंत्रणा कामाला लागली. चांगले कर्तव्यदक्ष पोलीस त्या ठिकाणी आले आणि विठ्ठलराव माने म्हणून एक पोलीस अधीक्षक आहेत, ते त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांनी पूर्णपणे तपास लावला. सामान्य लोक, गावकरी, सगळ्या जेजुरीमधली लोक, सगळी भक्त मंडळी या मूर्त्या शोधायला बाहेर पडली. आणि काय आश्चर्य मंडळी, त्या पोलिसांच्या तपासानंतर त्या पोलिसांना त्या मूर्त्या त्या रेल्वेच्या रुळाच्या बाजूला पुरलेल्या अवस्थेत दिसल्या, सापडल्या त्यांना. आणि एवढ्यावरच ते पोलीस थांबले नाहीत, फार कर्तव्यदक्ष पोलीस होते. त्यांनी त्या चोरांनाही शोधून काढलं.
त्या चोरांना शोधून पकडून कस्टडीमध्ये आणलं आणि आणल्यानंतर त्यांनी जो काही हा प्रकार सांगितला ते ऐकून अगदी सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनीच सांगितलं की होय, आम्हीच या मूर्त्या चोरल्या आणि एक दिवस आम्ही तिरुपती बालाजीची सुद्धा मूर्ती चोरू. अखंड महाराष्ट्रातली जेवढी जेवढी मोठी देवस्थानं आहेत, मौल्यवान ज्या मूर्ती आहेत त्या 100% आम्ही चोरू, असं त्या चोरांनी स्पष्टपणे त्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं. तेव्हा त्या पोलिसांनी विचारलं की तुमच्यामध्ये एवढी कुवत, एवढं धाडीस आलंच कुठून? तेव्हा त्या चोराने सांगितलं की आमच्याही घरामध्ये आमचं एक कुलदैवत आहे आणि चोरी करायच्या पूर्वी आम्ही त्याला कौल लावतो. त्यानं जर उजवा कौल दिला तर आम्ही चोरी करायला बाहेर पडतो आणि ज्या गावामध्ये चोरी करायची आहे त्या गावामध्ये एखादा माणूस गावामधला मरायची वाट बघतो आणि तो माणूस मरत असताना तो माणूस जसा जाळायला लोक घेऊन जातील तसं त्या रस्त्यामध्ये खड्डा खांदून आमच्या देवाचा अंगारा पुरून टाकतो आम्ही. ती अंत्ययात्रा पुढे गेल्यानंतर तो अंगारा आम्ही बाहेर काढतो आणि तो अंगारा चोरी करण्यासाठी आम्हाला फार उपयोगी येतो. अगदी तो अंगारा एखाद्या माणसाच्या अंगावरती टाकला, तो माणूस डायरेक्ट बेशुद्ध पडतो. हे ऐकून ते तपास कार्य करणारे ते कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सुद्धा हादरून गेले. त्या चोरांना पोलिसांनी पकडल्यानंतर त्या चोरांना योग्य ती शिक्षाही देण्यात आली आणि आजही ते चोर तुरुंगामधून बाहेर पडलेले आहेत. मग आता ते चोऱ्या करत आहेत किंवा त्यांनी चोऱ्या सोडलेल्या आहेत याच्याबद्दल आपण काही जास्त जाणून नाही. परंतु हा एक थरारक आणि पायाखालची जमीन सरकवणारा अनुभव, देव नाही म्हणणाऱ्यांना देव दाखवणारा हा अनुभव आज मी तुम्हाला काळजापासून सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे फक्त एक लाईक तरी करावीच लागेल. आणि हा प्रसंग असा काही ऐकीव नाही, हा प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला प्रसंग आहे. आणि शिवाय त्या काळी तिथले पोलीस अधीक्षक विठ्ठलराव माने सर होते आणि SP जे म्हणतो आपण, पोलिसांचे मुख्य असतात त्या जिल्ह्याचे, तर ते SP आहेत मोरे सर, मोरे साहेब म्हणून आहेत आणि त्या काळचे कलेक्टर आहेत श्रीनिवास पाटील. तर ह्या लोकांनी प्रत्यक्षपणे हा सांगितलेला अनुभव आहे आणि त्यांना या मूर्त्या कशा पद्धतीने सापडल्या तेही तुम्हाला सांगतो. ते जे पोलीस अधीक्षक आहेत किंवा कलेक्टर आहेत यांनी त्या काळामध्ये जे काही आपण ज्योतिषी म्हणतो तर त्या ज्योतिषांवर लोकांचा फार विश्वास होता. म्हणून या अधिकाऱ्यांनी काही ज्योतिषांची मदत घेतली. साधारणतः 10 ज्योतिषांना त्यांनी बोलवून घेतलं आणि 10ही ज्योतिषांचं मत असं आलं की मूर्त्या या गावाच्या येशीच्या बाहेर, म्हणजे हे गावाची जी हद्द आहे त्या हद्दीच्या बाहेर गेलेल्या नाहीत, असं 10 पैकी साधारणतः 7-8 ज्योतिषांचं मत आलं. नंतर तपास कार्य पोलिसांनी सुरू केलं आणि अगदी त्या ज्योतिषांनी सांगितलेल्या पद्धतीनं त्या गावाच्या त्या जेजुरीच्या बाहेर मूर्त्या गेलेल्याच नव्हत्या. तर ज्योतिषशास्त्रावरही काहीतरी विश्वास ठेवणं हे गरजेचं आहे. काही लोक ज्योतिषशास्त्राच्या नावानं, अंधश्रद्धेच्या मार्गानं असं काहीतरी पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात, पैसे घेतात. हे खरं तर मूळ जे ज्योतिषशास्त्र आहे त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. मूळ ज्योतिषशास्त्र काहीतरी आहे, त्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा काहीतरी तथ्य आहे, त्यालाही अंधश्रद्धा मानणं चुकीचं आहे. तर धन्यवाद मंडळी. हाच तो एक त्या खंडेरायाचा साक्षात्कार सांगायचा प्रयत्न केला. त्या जेजुरीच्या खंडेरायानं चोरांसोबत सुद्धा साक्षात्कार घडवून आणला, तर मग आपण तर साधे भोळे भक्त आहोत. त्याच्यामुळं देवावरती विश्वास ठेवा, देव आहे अशी अनेक उदाहरणं देता येतील. आणि आपण आपल्या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे पण अनेक भाग बनवलेले आहेत. त्यांचीही कित्येक लाखो भक्त मंडळींना प्रचिती येत आहेत, कमेंट करून लोक सांगत आहेत. मग देव नाही तरी कसं म्हणायचं? तर नक्कीच तुम्हाला हा आजचा प्रसंग आवडला असेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. येळकोट येळकोट जय मल्हार.